स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे गव्हाचं पीठ आहे, एक डबा कुकरचा डबा. ह्याचे बनवणार आहोत आपण उद्या पापड. मग आज संध्याकाळी भिजत ठेवणार आहे मी. हे बघा, एक कुकरचा डबा पाणी घेतलं आहे, एक कुकरचा डबा पीठ आणि एक डबा पाणी. बघा, परत एक तांब्या टाकला मी, कुकरचा डबा भरून परत एक तांब्या. हे गाठी सगळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, असं भिजवून घेतलंय. आता याला झाकून ठेवणार आहोत आणि सकाळी पापड्या बनवणार आहोत. चला तर रात्री <clears throat> पीठ भिजू घातलं तर ते पापड करून घेणार आहोत. कुकरचा डबामध्ये पाणी ठेवले आणि त्यात टाकले जिरे आणि तीळ. आता टाकत आहोत मीठ. आता हे पीठ हाटत आहोत आपण. वत हळू उडत. याला एक चांगलं 10-15 मिनटं चांगलं उकळू देणार आहोत. गाठी वगैरे काही झाले नाहीत. चला तर एक 20 मिनटं, 15 ते 20 मिनटं.
हे बघा, आपलं पीठ शिजून रेडी आहे. आपण टाकायला वरती घेत आहोत. हे माझी रेसिपी नाही आहे, हे नागपूर साईडची माझ्या एक मैत्रिणीने सांगितले. ती दरवेळेस करते म्हणे. तर म्हणता एकदा खाल्ली, चांगली वाटली, म्हणलं चला शेअर करा तुमच्यासोबत. हे बघा, असं पळीने टाकायचं आहे. तुम्ही तिकडनं टाका. आणि काल केलेत आम्ही कुरुड्या, बघू शकते. आपले पापड तयार आहेत बनून, छानपैकी वाळलेत. आता तुम्हाला मी भाजून दाखवते.